छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत सेवा केलेले दीपक डोने यांना यावर्षीचा उत्कृष्ट तपास केल्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाला आहे दीपक डोने हे पंधरा दोन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मध्ये भरती झाले त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मध्ये ते पोलीस उपनिरीक्षक झाले जिन्सी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना मानसी देशपांडे खून आणि बलात्कार खटल्याचा तपास करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात आली याच कामासाठी त्यांना राष्ट्रपती पदक मिळाले आहे सात जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना मुंबईतील राजभवनात राज्यपाल यांच्या हस्ते दीपक डोने यांना राष्ट्रपती पदक मिळाले आहे आपल्याला राष्ट्रपती पदक आहे कशाबद्दल आणि कशा मी पोलीस खात्यामध्ये पंधरा दोन एकोणीसशे एकोणद रोजी भरती झालेलो आहे पोलिस शिपाई म्हणून आणि त्यानंतर मला आता तीन वर्षापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदोन्नती मिळालेली आहे आता तीन वर्ष झाले पोलीस उपनिरीक्षक म्हणून आणि एकवीसमध्येच दोन हजार एकवीसमध्ये मला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे तत्पूर्वी मी अँटी करप्शन ब्युरो या ठिकाणी सात वर्ष पोलीस ठाणे जीन्सी या ठिकाणी सहा वर्ष आणि आता क्राईम ब्रँच या ठिकाणी सुद्धा मी नोकरी केलेली आहे तसेच पोलीस आणि जीन्सी येथे असताना मानशी देशपांडे मानसी देशपांडे खून खटल्याचा तपास केला त्यामध्ये जावेद खान उर्फ टिंगऱ्या या आरोपीला फाशीची शिक्षा माननीय हायकोर्टाने दिली होती त्याचा तपात उत्कृष्ट केल्याबद्दल मला मान्य राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे सदर राष्ट्रपती पदक हे मला दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी मान्य राज्यपाल यांच्या हस्ते मुंबई येथील राजभवनामध्ये मिळालेलं आहे आपल्याला पदक मिळाल्याच्या त्याबद्दल कसं वाटतं नेमकं एवढी वर्ष आपण पदक मिळाल्याबद्दल आपल्या भावना काय मला जे केलेली कामगिरी आहे त्याबद्दल मला एक पुरस्कार मिळाला आहे आणि तो सोहळा एकदम भव्य दिव्य होता माझी आई पत्नी आम्ही सर्व गेलो आणि असं वाटलं की सर्व आता पोलीस खात्यामध्ये आपण जी उत्कृष्ट कामगिरी केली आहे त्याबद्दल मला एक बक्षीस मिळालं मी भरून पावल्यासारखं असं मला वाट लोकनायक न्यूज